नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण गावरान चवीची कुरडूची भाजी बघणार आहोत. बघू शकता खूप साऱ्या आजारांवरती या भाजीचा औषध म्हणून आपण वापर म्हणू शकतो. ही नैसर्गिकरित्या ही भाजी उगवली जाते. याचं बी वगैरे लावावं लागत नाही किंवा पेरावं लागत नाही. पावसाळ्यामध्ये ही भाजी येते. बघू शकता छान अशी कोवळी आहे. तर पोट साफ, शुगर, सांधेदुखी, तर छान अशी कोवळी लुसलुशीत भाजी आणलेली आहे बघू शकता. तर जास्त न वेळ घालवता पटकन याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर याला प्रथम आपण अशा पद्धतीने तोडून घे घेणार आहोत. कोवळी भाजी आहे त्यामुळे अशा पद्धतीने तोडून घ्यायचं किंवा तुम्ही चिरून देखील घेऊ शकता. ही रानभाजी आहे, पावसाळ्यामध्ये येते जास्त प्रमाणात. तर याला आपण निवडून स्वच्छ धुवून घेणार आहोत एक दोन ते तीन वेळा. तर या ठिकाणी बघू शकता मी भाजी निवडून तिला धुवून घेणार आहे एक दोन वेळा. याच्या फोडणीसाठी वेगळं असं काही लागत नाही, घरामध्ये असणाऱ्या सामानामध्येच याची फोडणी तयार होते. तर या ठिकाणी कढई छान गरम झालेली आहे, त्यामध्ये गरजेनुसार तेल घातलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं जिरे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. ते छान भाजून घ्यायचं. जिरे भाजले की त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे बघू शकता. तर छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. कांदा भाजला की त्यामध्ये धुवून घेतलेली भाजी घालणार आहोत. बघू शकता स्वच्छ अशी दोन ते तीन वेळा मी धुवून घेतलेली आहे. ही भाजी खाल्ल्याने खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे ही रानभाजी नक्की खावा. जे गाव भागामध्ये असतील त्यांना तर ही भाजी माहीतच असेल, पण जे नवीन असतील त्यांनीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे इतकं मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. जाडसर कूट आहे हे. कोणत्याही भाज्यांना जाडसरच कूट वापरा, त्यामुळे भाज्या सुटसुटीत होतात. व चवीनुसार मीठ. या भाजीला पाणी अजिबात वापरायचं नाही, याचं पाणी सुटतं. बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व एक दोन ते तीन मिनिटात ही भाजी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. तर याला मंद गॅसवरती आपण शिजवून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटानंतर बघणार आहोत आपण. तर या ठिकाणी बघू शकता मस्त अशी गरमागरम कुरडूची भाजी बनवून तयार आहे. तर भाकरीसोबत गरम गरम भाकरी आणि कुरडूची भाजी एक नंबर लागते. चपातीसोबतही छान लागते ही भाजी, नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.